नमस्कार सर्वांना नमस्कार. महत्वाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्वच आता लेखा कोषागारच्या ज्या जिल्ह्यावाईज जागा असणार आहेत, विभागवाईज जागा, त्या जाहिराती प्रसिद्ध व्हायला सुरुवात झाली. या अगोदर लेखा कोषागारची जाहिरात प्रसिद्ध झाली. आज त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याचं वेतन, याचं फक्त बेसिक वेतन एकोणतीस हजार दोनशे रुपये ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये हे तुमचं केवळ बेसिक वेतन आहे. त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेऊ, याची पात्रता काय आहे, याचं वय किती आहे, सिलेबस कोणता आहे, एक्झाम टी सी एसच घेणार आहे, ते ते झालेलं एक्झाम तुमची टी सी एस घेणार आहे. सिलेबस काय आहे, जागा किती आहेत, कास्ट वाईज किती आहे, एक्झाम फीस तुमची हजार आणि नऊशे हीच ठरली. ओपनवाल्याला हजार रुपये आणि कास्टवाल्याला त्या ठिकाणी नऊशे रुपये आहे ती आहे. त्यात काय कमी जास्त झालं नाहीये, अनेक वेळा प्रयत्न केलेले आहेत तरी. आता लेखा कोषागार भरती संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध विभागवाईज जागा येणार आहेत. तर टी सी एस एक्झाम घेणार आहे. टी सी एसचा प्रश्नसंच पी डी एफ आपण आतापर्यंत बाराशे पंच्याहत्तर टी सी एसचे प्रश्न आहेत, चारशे पेजेस आहेत आणि विषयानुसार प्रत्येक विषयाचे पंचवीस पंचवीस नुसार प्रश्न आहेत. फक्त एकोणतीस रुपये फीस ठेवली आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर घ्या. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, हा जो दिसतोय तुम्हाला श्री अकॅडमी, बस असंच तुम्हाला प्ले स्टोअरला टाकायचं आहे किंवा हा जो आपला व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. लिंकवर जा, श्री अकॅडमीची लिंक आहे, क्लिक करा, तुमचं नोंदणी करा आणि टेस्ट सिरीज फोल्डरमध्ये जाऊन ही टेस्ट सिरीज परचेस करून घ्या. फक्त एकोणतीस रुपये फीस आहे. त्यासोबत टी सी एसने आतापर्यंत विचारल्या विविध जे काही प्रश्न आहेत ते सुद्धा त्यात समाविष्ट होणार आहे. ठीक आहे, तर आता बघूया या ठिकाणी ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये काय काय सांगितले आहे संपूर्ण डिटेल. आणि तुमच्या सर्व जे मित्र आहेत, सहकारी, सर्वांना नक्की शेअर करा. खूप महत्वाची जाहिरात आहे, कारण सगळ्या जाहिराती आता प्रसिद्ध होईल. तर इथं तुमचं पाहिलं असेल तर कनिष्ठ लेखापाल पदाचं नाव आहे, कनिष्ठ लेखापाल हे पद आहे. याची वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार स्केल तुमचा दहाचा आहे. एक बेसिक तुमचं एकोणतीस हजार दोनशे तर ब्याण्णव हजार आठशे एवढं बेसिक वेतन त्या ठिकाणी आहे. आणि आताच केंद्राचा आठवा वेतन आयोग लागला, तो राज्यामध्ये साधारणतः या पंचवार्षिक योजनेच्या आतमध्ये राज्यात सुद्धा लागेल आणि याचे सुद्धा पेमेंट जास्त असेल. सहसंचालक लेखा कोषागार छत्रपती संभाजीनगर विभागाच्या जागा आहेत. जाहिरात पाहिली असेल तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या सविस्तर छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत तुमचं सहसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर कोषागार कार्यालय, इथं तुमचं छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली या सर्व एकूण आठ जिल्ह्यामध्ये गट क च्या संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने तुमचे अर्ज मागवणे. तुम्हाला जर ही जाहिरात पाहिजे असेल तर ही वेबसाईट आहे. ठीक आहे, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा ही तुम्हाला जाहिरात पाहायला मिळेल. त्यासोबत त्याचं वेतन आपण पाहिलेलं आहे. तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात अठरा तारखेपासून झालेली आहे, म्हणजे अठरा तारखेला फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आज सोळा तारीख, अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. परीक्षेचा दिनांक जो काय तुम्हाला कळवण्यात येणार आहे या वेबसाईटवर Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती कळू जाईल. आता या ठिकाणी तुमच्या ज्या जागा आहे त्या जागा पाहण्या अगोदर तुमची पात्रता पाहणं गरजेचं आहे. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, कुठं भरायचा काय ते सगळं सांगणार आहे. प्रोसेस कशी आहे, तुमच्या अगोदर प्रोफाईल निर्मिती करायची, अर्ज भरायचा आहे, परीक्षा शुल्क भरायची, ठीक आहे. त्याच्यानंतर पहिलं रजिस्ट्रेशन करायचं, सांगतोय वन बाय वन संपूर्ण तुम्हाला. तीन तुमच्या जवळचे कुठलेही त्या ठिकाणी केंद्र जे आहेत ते निवडायचे परीक्षा केंद्र. हा, आता इथं पाहिलं असेल तुम्हाला तर विविध कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करायचे बघा. टी सी एस हीच कंपनी तुमची एक्झाम घेणार आहे, त्याच्यामुळे इथं तुम्हाला दहावीचं, ठीक आहे, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, तुमची शैक्षणिक अर्हता, पदवी, टंकलेखन प्रमाणपत्र असेल तर M S C I T असेल तर तुमचं जे कास्ट आहे ते कास्टचं प्रमाणपत्र, ठीक आहे, E W S E W S असेल, नॉन क्रिमिनल असेल, जे काय असेल ते, तुम्ही खेळाडू असाल, भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन माजी सैनिक, तर हे तुमच्याकडे डॉक्युमेंट असावे, ते अपलोड करायचे तुम्हाला. त्याची साईज सुद्धा सविस्तर डिटेलमध्ये दिली. आता परीक्षा शुल्क येऊया बघा. परीक्षा शुल्क जर पाहिलं असेल तुम्ही तर ओपन कनिष्ठ लेखापालला ओपन मध्ये फॉर्म जर भरला तुम्ही तर हजार रुपये फीस आहे, आणि जर तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरला तर नऊशे रुपये त्याची फीस आहे. कास्टवाल्यांसाठी नऊशे रुपये. परीक्षा शुल्क ऑनलाईनच भरायचं आहे, ठीक आहे. त्यासोबत पुढची जी प्रोसेस, तुमचं वय आपण बघूया, सिलेबस काय, परीक्षाचं स्वरूप जर पाहिलं असेल बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी ही सेम आपण टी सी एस ने घेतलेली एक्झाम, त्याची पीडीएफ तुम्हाला दिलेली आहे. आपलं श्री अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा सर्वांनी. पंचवीस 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 प्रश्न आहेत, ठीक आहे, आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असल्यामुळे शंभर प्रश्न आणि दोनशे गुण आहेत. आणि याचं कट ऑफ सुद्धा आता सांगतो मी, साधारणतः तुमचं या शंभर प्रश्नापैकी नव्वद प्लस प्रश्न तुमचे बरोबर येणं अपेक्षित आहे. ओपन मध्ये जर फॉर्म भरला असेल तर एवढी त्या ठिकाणी तयारी करा, तर तुमचं सिलेक्शन शंभर टक्के महाराष्ट्रातल्या सगळ्या सरळ सेवा भरतीमध्ये असणार आहे. बघा, परीक्षेचा कालावधी दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटाचा कालावधी, शंभर प्रश्न आहेत आणि दोनशे गुण देईल. निगेटिव्ह सिस्टीम अजिबात नाही इथं, पण नॉर्मलायझेशन होणार आहे. तुमचं हॉल तिकीट आल्यानंतर आठ दिवसाच्या अगोदर तुम्हाला ते कळणार आहे. तुमचा सिलेबस संपूर्ण डिटेल इथं दिला आहे बघा, सेम सिलेबस आहे, याची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाठवतो, काळजी करू नका. पात्रता काय आहे? नंबर एक, भारतीय नागरिकत्व, मराठी भाषेत तुम्हाला ज्ञान असावं आणि तुमच्याकडे महाराष्ट्र रहिवासी प्रमाणपत्र असावं, ज्याला certificate of age, national and domicile म्हणतात, ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ठीक आहे. हा, त्याच्यानंतर वयोमर्यादा जर पाहिलं असेल तर बघा, वय तुमचं कितवीला सोळा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला तुमचं वय वर्ष हे कमीत कमी एकोणावीस वर्ष असावं. आता अठरा वर्ष जे होतं ना ते कॅन्सल केलं, एकोणावीस वर्ष दिले, कमीत कमी एकोणावीस वर्ष पाहिजे. आणि जास्तीत जास्त तुम्ही ओपन असाल तर अडतीस वर्ष, तुम्ही कास्टमध्ये असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत, तुम्ही दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. माजी सैनिक असेल तर तुमचा अडतीस वर्ष प्लस तुमचा तो सशस्त्र सेना दलात केलेला जो कालावधी तो सेवा प्लस तीन वर्ष एक्स्ट्रा तुम्हाला दिलेला आहे. माजी सैनिक तुम्ही दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत, खेळाडू असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत, प्रकल्पग्रस्त असाल तर पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्त असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत, पदवीधर अंशकालीन कर्मचारी असाल तर पंचावन्न वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असाल, जनगणना केलेले कर्मचारी असाल, ठीक आहे, निवडणूक कर्मचारी असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पंचेचाळीस वर्षापर्यंत तुमचे एज मर्यादा दिलेली आहे. शैक्षणिक अर्हता आहे तुमची कुठल्याही तुम्हाला बी असेल, बी कॉम असेल किंवा बी एस सी तुमची पदवी असणं गरजेचं आहे. आणि तांत्रिक अर्हता त्यासाठी अशी आहे, तुमचं मराठी टंकलेखन एक तीस मिनिट प्रति सेकंद तुमच्याकडे सर्टिफिकेट असावं मराठी थर्टीचं आणि इंग्रजी किंवा एक मराठी थर्टी चालतं किंवा इंग्रजी फोर्टी, दोन्हीपैकी कुठलंही तुमच्याकडं टायपिंगचं सर्टिफिकेट असावं. ही किंवा मध्ये नाही बरं का टायपिंग, एक तुमचं ग्रॅज्युएशन आणि दुसरं तुमची टायपिंग, या दोन्ही अटी कंपल्सरी आहेत, असणं त्या ठिकाणी कंपल्सरी. ठीक आहे. हा M S C I T compulsory नाहीये, तुम्ही जॉईन झाल्यानंतर दोन वर्षाचा तुम्हाला काढून द्यावं लागतं. प्रवेशपत्र तुमच्या हॉल तिकीट येण्याच्या अगोदर एक आठ दिवसामध्ये, सात दिवसामध्ये, सात दिवसा अगोदर तुमच्या या जाहिरातीवर ही जी वेबसाईट आहे Mahakosh dot Maharashtra dot G O in यावर ती प्रसिद्ध करा. आणि पदसंख्यामध्ये वाढ होऊ शकते किंवा कमी जास्त तो अधिकार या प्राधिकरणाला असणार आहे. ही संपूर्ण तुमची माहिती. आता महिला आरक्षण सुद्धा या संदर्भामध्ये आहे, खेळाडू आरक्षण तुमचं जे वय आहे त्याच्यात सुद्धा तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे. ह्या संपूर्ण आरक्षण आता ही पीडीएफ तो आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला सुद्धा मिळेल, इतर टेलिग्रामवर सुद्धा ऑलरेडी आहे. आणि टेस्ट सिरीज याच्या आहे फक्त त्या ठिकाणी तुम्हाला फीस नाममात्र ठेवले, ते फ्री आपण देऊ शकत नाही, त्याची किंमत नसते, त्याच्यामुळे टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करून घ्या. तर लाडक्या बहिणीवाले तुमचं सव्वीस जानेवारीला मिळून जाईल. आता पदसंख्या जर पाहिली असेल त्याची पदसंख्या सुद्धा दिलेली आहे, संपूर्ण पीडीएफ आपल्या टेलिग्रामला टाकलेली आहे, तिथं बघून घ्या, एकदा सविस्तर वाचा आणि मग तुमच्या कास्टनुसार तिथं तुम्ही फॉर्म भरून घ्या. पण लक्षात असू द्या, ह्या जाहिरात आहे, जास्त कोणी फॉर्म भरत नाही कारण जागा कमी असतात, फॉर्म भरत नाहीये, त्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. बघूया आता इथं जागा तुमच्या संपूर्ण टोटल दिलेल्या आहे, तुमच्या आरक्षणाने या जागा दिलेल्या आहे. अनुसूचित जाती एस टी एस टी विजय दिले, एन टी पी दिले, एन टी सी दिले, एन टी डी दिलेला आहे, एस बी सी दिलेला आहे, ओबीसी दिलेला आहे, ईडब्ल्यू एस दिलेला आहे आणि एसईबीसी दिलेला आहे सगळ्या. आणि ओपनच्या सुद्धा संपूर्ण जागा तुम्हाला दिल्यात. संपूर्ण पीडीएफ एकदा बघून घ्या. ठीक आहे, चला थांबतोय. सर्वांना गुड नाईट. आणि आपला टेलिग्रामचा ग्रुप, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो सुद्धा सर्वांनी एकदा जॉईन करून घ्या. त्याचसोबत आपली जी टेस्ट सिरीज आहे लेखा कोषागारची, फक्त एकोणतीस रुपये फीस ठेवलेला आहे, सगळ्यांनी जॉईन करा. बाराशे पंच्याहत्तर प्रश्न सगळे टीसीएस ने विचारलेला आहे, पंचवीस पंचवीसचा संच आहे. ठीक आहे, थांबतोय.